नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपर्यंत मराठा आरक्षणाच्या विषयावरून महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात जे काही रान पेटलं होतं त्याचा इम्पॅक्ट लोकसभा निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जाणवला. महायुतीला सगळ्यात मोठा फटका बसला आणि ज्या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत झाली त्या ठिकाणी मराठा उमेदवाराच्या पाठीशी सर्वपक्षीय मराठा पुढारी, कार्यकर्ते आणि समाज एकत्रितपणे उभा राहिला आणि महायुतीची धुळधाण झाली. या सगळ्या निकालानंतर साधारणपणे काही दिवसांनी स्वतः मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसले. मंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांची समजूत काढली. 13 जुलैपर्यंत त्यांच्याकडून वेळ घेतला, मात्र 13 जुलैपर्यंत सरकारने कुठल्याही हालचाली केल्या नाहीत. पण 13 जुलैनंतर आता नवी तारीख मनोज जरांगे पाटलांनी 20 जुलै दिली. 20 जुलैपासून ते पुन्हा एकदा उपोषणास बसणार आहेत. मनोज जरांगे यांचं उपोषण सरकार आणि विरोधी पक्षातले लोक हे फारसं गांभीर्यानं घेत नाहीयेत का, असं आता वाटू लागलंय किंवा अशी आता चर्चा होऊ लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यावर सगळ्यात अगोदर त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देणारे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील आता सगळे सोयरे या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली. मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं सगळे सोयऱ्याचा मुद्दा मांडतायत अशी सरमिसळ होऊ शकत नाही आणि जे ओबीसींचं आरक्षण आहे किंवा आरक्षण ज्या ज्या जातींना समूहांना आहे त्यांच्या आरक्षणाच्या बचावासाठी आता स्वतः प्रकाश आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा काढणार. शरद पवार तर 1994ला मंडल कमिशन लागू गेल्यापासून चकार शब्दही बोलायला तयार नाहीये. शरद पवार स्वतः मराठा नेता म्हणतात, मात्र त्यांनी मराठा आरक्षणाच्या विषयावर धड स्पष्टपणे कुठलीच भूमिका घेतलेली नाही. पण ना शरद पवारांवर टीका करायची, ना प्रकाश आंबेडकरांनी विरोधात भूमिका घेतली म्हणून त्यांना चार शब्द सुनवायचे, बडवून काढायचं ते फक्त फडणवीसांना, असंच एक धोरण मनोज जरांगे पाटील यांचं दिसू लागलेलं आहे. या सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, हे दोघंही मराठा आहेत आणि त्याच्यामुळं जरांगे पाटील या दोघांविषयी बोलताना जबाबदारीनं आणि भान ठेवून बोलतात असं दिसू लागलंय. तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन मुक्ताफळं उधळण्यापर्यंत जरांगे पाटलांनी मजल मारलेली आहे. ठीक आहे, जरांगे पाटील यांचा जो काही लढा आहे तो समाजासाठी आहे. समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, समाजातील गोरगरीब वंचित घटकातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाची गरज आहे, हे सगळं खरं आहे. पण जी परिस्थिती दिसते आहे की लोकसभा निवडणुकीपुरता जरांगे पाटलांचा शरद पवार अँड कंपनीने पुरेपूर वापर करून घेतला. जरांगे पाटलांना पुढं करून मराठा समाजाची सहानुभूती महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडे वळवण्यामध्ये शरद पवार अँड कंपनी हे सक्सेस झाले आणि आता विधानसभा निवडणुकीत देखील तशाच पद्धतीनं डाव रचण्याचा प्रयत्न या महाविकास आघाडीकडून होऊ शकतो. मग जरांगे पाटील या महाविकास आघाडीच्या या सगळ्या प्रयत्नांना बळी पडणार का? जरांगे पाटलांना हे लक्षात येत नाहीये का? बरं, जो मुद्दा जरांगे पाटील प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शांतता रॅलीच्या माध्यमातून किंवा संवाद बैठकीच्या माध्यमातून मांडतात तो मुद्दा आता वाडी वस्ती तांड्यावर पोहोचलेला आहे. त्यामुळं त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी शांतता रॅली करायची, त्या ठिकाणी सगळी यंत्रणा कामाला लावायची, त्यासाठी सगळे लोक त्या ठिकाणी बोलवायचे, प्रशासकीय यंत्रणेवरचा ताण वाढवायचा. हे करण्यापेक्षा त्यांना जर का खरोखरच मराठा आरक्षण हा विषय जर का मांडायचा असेल तर त्यांनी सरकार दरबारी जाऊन धडक द्यावी, सरकारबरोबर बोलणीच्या चर्चेच्या फेऱ्या सुरू कराव्यात. त्यामध्ये ना प्रकाश आंबेडकरांची गरज आहे ना पवारांची गरज आहे, थेट मुख्यमंत्री हे welcome करायला तयार असू शकतात. पण जरांगे पाटील हे जाणीवपूर्वक राजकीय दबाव निर्माण करतायत का अशी आता शंका आणि अशी आता चर्चा होऊ लागलेली आहे. जरांगे पाटलांचा हेतू अत्यंत स्वच्छ असेलही पण लोकसभा निवडणुकीत त्यांच्या आंदोलनाचा ज्या पद्धतीनं खुबीनं वापर महाविकास आघाडी, मग उद्धव ठाकरे असतील, काँग्रेस असेल किंवा शरद पवार असतील, यांनी करून घेतला, त्यामुळं कुठंतरी या आंदोलनाला गालबोट लागले किंवा जरांगे पाटील यांच्याबाबत देखील चर्चा सुरू झालेली आहे. जरांगे पाटलांचा हेतू खूप शुद्ध आहे, समाजासाठी हे सगळं ते करतायत, अगदी घरावर तुळशीपत्र ठेवून त्यांनी हा लढा उभारला, हे जरी खरं असलं तरी देखील त्यांनी बोलता बोलता 2-3 सभांमधून असं सांगितलं की 50-50 लोक जे आमदारकीसाठी इच्छुक आहेत ते माझ्या गावाकडं मला भेटण्यासाठी चकरा मारतायत. हो, कारण की जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्तानं समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे आणि त्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत दिसून आला. त्यामुळं जरांगे पाटलांची सहानुभूती, जरांगे पाटील हे आपल्या बाजूने जर का उभा राहिले तर आपला विजय निश्चित आहे असा समज हा प्रत्येकच उमेदवाराचा, विशेषतः मराठा उमेदवाराचा असण्याची शक्यता नाही आहे. आणि मग जर का असा असेल तर ते जरांगे पाटलांना भेटणारच, परंतु जरांगे पाटलांना आता आपली भूमिका क्लिअर करावं लागणार. वेळोवेळी आमरण उपोषण करायचं, 8-15 दिवस उपोषण, मीडिया ट्रायल सुरू राहणार, मीडियामधून दररोज 2-4 तास जरांगे पाटील हे टीव्ही समोर लोकांसमोर येणार, कुठला तरी नेता त्यांच्या विरोधात बोलणार, त्यावर जरांगे पाटील रिॲक्ट होणार, सरकारने जर का लक्ष नाही दिलं तर ते फडणवीसांना टार्गेट करणार, फडणवीसांना टार्गेट करून पुन्हा परत भुजबळांवर घसरणार. हे सगळं गेले 10 महिने संपूर्ण राज्यातील जनता पाहते आहे. यावर तोडगा हा निघालाच पाहिजे. स्वतः जरांगे पाटील यांनी दोन पावलं मागे यायला हरकत नाही, कारण 10% आरक्षण सरकारनं देऊन जवळपास 2 महिन्याचा कालावधी उलटलेला आहे. तसेच सरकार सगळे स्वराच्या बाबतीत देखील पॉझिटिव्ह दिसून येत आहे. मात्र केवळ शेतकऱ्याचं घोडं जसं व्यापारी वेशीत अडवतात त्याच पद्धतीनं वेशीत घोडं म्हणजे निवडणुकीच्या वेळी जर का घोडा अडवण्याचा प्रकार जर का जरांगे पाटलांकडून झाला तर त्यांचा वापर हा महाविकास आघाडीनं केला हे पुन्हा एकदा सिद्ध होईल आणि त्यामुळं आंदोलन बदनाम होईल. या सगळ्या गोष्टींचा विचार हा जरांगे पाटलांनी गांभीर्य करावा आणि येणाऱ्या 20 तारखेपासून त्यांचं जे आंदोलन आहे त्याची एक परफेक्ट अशी दिशा ठरवावी. कुठलाही राजकीय पुढारी किंवा कुठलाही राजकीय नेता याच्या विरोधात न बोलता आपल्या आंदोलनावर फोकस करून आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न कसा सोडवता येईल यावरच त्यांनी लक्ष द्यावं असं सध्या चर्चा सुरू आहे. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.